नमस्कार, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे की आपला हा एक लेखक मित्र चॅनल आहे. लेखकांना अनेक गोष्टींची माहिती एकाच ठिकाणी व्हावी यासाठी हा चॅनल चालू केला आहे. तर मराठी लेखकांसाठी अनेक उपक्रम, अनेक गोष्टी चालू असतात, तर त्याची माहिती या चॅनलवरून मिळते. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि अनेक मराठी लोकांपर्यंत जरूर पोहोचवा. तर आज जो मी व्हिडिओ आणला आहे, तुम्ही थंबनेल पाहिलंच आहे की मराठी लेखकांसाठी फेलोशिप आहे 50,000ची. तर ते कशी आहे, काय आहे, काय प्रकार आहे ह्याच्याबद्दल पूर्ण माहिती या व्हिडिओत मिळणार आहे. व्हिडिओ कदाचित लांब होईल पण पूर्णपणे ऐका आणि जर काही शंका असतील तर आपला कमेंट बॉक्स उघडा असतो, त्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. तर या फेलोशिपची माहिती मी आता सांगणार आहे, तर प्लीज काळजीपूर्वक ऐका आणि व्हिडिओ जर समजा एकदा कळला नाही तर परत दोनदा तुम्ही ऐकू शकता, कारण याच्यामध्ये अनेक वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मी सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळे माझा हाच प्रयत्न आहे की ही फेलोशिप माझ्या सबस्क्रायबर असणाऱ्या पैकी कोणाला तरी मिळावी आणि त्याचा त्यांनी लाभ घ्यावा. तर चालू करूयात आजच्या व्हिडिओमध्ये. तर ही फेलोशिप का सुरू केली आहे ते आधी सांगते. तर तरुण पिढी ही मराठी साहित्यापासून किंवा वाचन लेखन संस्कृतीपासून दूर जात आहे. तर त्या पार्श्वभूमीवरच मराठीच्या सर्वंकष उन्नतीसाठी तरुण पिढीत नवीन लेखक निर्माण व्हावेत आणि त्यांना प्रोत्साहन मिळावं यासाठी ही फेलोशिप सुरू करण्यात आलेली आहे. त्याचं ब्रीदवाक्यच आहे, ध्यास सर्वोत्तमचा शोध युवा लेखकांचा. तुम्हाला माहितीच आहे की आजकाल मराठी लिहिलं जातं पण तेवढं वाचलं जात नाही, कारण चांगली पुस्तकं येत नाहीत. याच ह्याच्यावर ही नवीन फेलोशिप चालू करण्यात आली आहे. ती कशी, कुठे, त्याचं मी वेबसाईट तुम्हाला सांगणारच आहे, पण त्या आधी मी तुम्हाला महत्त्वाच्या गोष्टी सांगते त्या फेलोशिपबद्दल. तर सगळ्यात पहिले ही फेलोशिप जी आहे ही 12 तरुण लेखक आणि लेखकांना मिळणार आहे. ओके, आता 12मध्ये कदाचित 6 लेखक असतील आणि 6 लेखिका असतील. सो तरुण आणि तरुणी दोन्हींसाठी ही फेलोशिप देण्यात येणार आहे. त्याचा कालावधी असेल 1 वर्ष. ओके, तर या फेलोशिपचे स्वरूप काय आहे, काय मिळणार आहे, तर जे 12 लेखक निवडले जाणार आहेत तर त्या फेलोशिपच्या कालावधीत त्यांना 50,000चे मानधन 4 टप्प्यात देण्यात येणार आहे. ओके, कारण मी जसं सांगितलं की 1 वर्षाची कालावधी आहे, तर ते जे मानधन आहे 50,000चे ते 4 टप्प्यात तुम्हाला दिले जाईल. ओके, याशिवाय त्यांना इतर खर्चासाठी पण काही हजार मिळणार आहेत. इतर खर्च म्हणजे कुठले, की या फेलोशिपच्या काळात तुम्हाला काही कार्यक्रम अटेंड करावे लागतील, काही संवाद सत्र अटेंड करावे लागतील, त्याच्यासाठी प्रवास असेल, निवास खर्च असेल, तर त्याच्यासाठी पण तुम्हाला मानधन आणि प्रवास खर्च हे मिळणार आहेत. तर इथे त्यांनी तो 50,000 ते 30,000 असा लिहिलेला आहे वेबसाईट, म्हणजे 30 ते 50,000. सो टोटल तुम्हाला मानधन हे 50,000 मिळणार आहे या फेलोशिपचं. तर खूप चांगली आहे. याशिवाय तुम्हाला एकतर मानधन मिळणार आहे, तसेच तुमचं पुस्तक पब्लिश होण्याचंही मदत होणार आहे. त्यामुळे ही खूप महत्त्वाची आहे. तर तुम्हाला एक साहित्य प्रकार निवडून त्याच्यासाठी अर्ज करायचा आहे. ओके, आता साहित्य फेलोशिपसाठी इच्छुक लेखकांना कुठला साहित्य प्रकार तुम्हाला एक याच्यापैकी निवडायचा आहे? तर पहिला साहित्य प्रकार आहे की कादंबरी किंवा दीर्घकथा. ओके, दुसरा साहित्य प्रकार नाटक. तिसरा साहित्य प्रकार आहे ललितेतर साहित्य, म्हणजे चरित्र, सामाजिक शास्त्रांशी संबंधित किंवा लोकसाहित्याशी संबंधित, हा तिसरा प्रकार आहे. चौथा प्रकार आहे भारतीय किंवा विदेशी भाषेतून मराठीत अनुवाद लिहिलेले गद्य. ओके, त्याच्यानंतर पाचवा प्रकार आहे विज्ञानावर आधारित साहित्य, म्हणजे त्याच्यात ललित किंवा ललितेतर दोन्ही येऊ शकतं. आणि सहावा प्रकार येतो तो म्हणजे बालसाहित्य, लहान मुलांचे ललित गद्य किंवा ललितेतर, म्हणजे ह्याच्यामध्ये कथा वगैरे ह्या सगळे येतात. ओके, सो असे त्यांचे 6 प्रकार आहेत. याच्यापैकी कुठलाही एक प्रकार तुम्ही साहित्याशी निवडून लिहायचा आहे. ओके, आता हे जे फेलोशिप आहे हे कुठल्याही रिसर्च पेपर किंवा संशोधन प्रकल्पासाठी नसून फक्त साहित्य लेखनासाठीच आहे. त्यामुळे कथा, कादंबरी, नाटक, नॉन फिक्शन, फिक्शन, सो ह्या सगळ्या गोष्टींसाठीच हे मिळणार आहे फेलोशिप. ही कुठल्याही रिसर्च किंवा याच्यासाठी मिळणार नाही आहे. सो हे लक्षात ठेवा. सो हे 6 प्रकार तुमच्याकडे तुम्ही नोंद घेऊन ठेवू शकता. ओके, सो हे एकपैकी निवडून तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर हे फेलोशिपचं तुम्हाला लक्षात आलंय. त्याच्यासाठी पात्रता आहे का? तर येस, तुम्हाला कोणत्याही एका प्रकारात, म्हणजे हे मी 6 प्रकार सांगितले, कोणत्याही एका प्रकारात पुस्तक लिहिण्यास किंवा पुस्तक भाषांतरित करण्यास कोणीही मराठी भाषक तरुण लेखिका याच्यासाठी अप्लाय करू शकता. म्हणजे तुमचं एम काय पाहिजे की तुम्हाला एक साहित्य लेखन तुम्हाला चांगलं जमलं पाहिजे, त्याच्यात तुम्हाला प्रगती म्हणजे लिहिण्यासाठी मार्गदर्शन तुम्हाला हवंय आणि तुमचं पुस्तक जर प्रकाशित करायचं असेल, स्वतंत्र पुस्तक लिहिण्यासाठी तुम्हाला या फेलोशिपमधनं भरपूर सहाय्य मिळणार आहे, मार्गदर्शन पण मिळणार आहे, प्लस आर्थिक सहाय्य पण मिळणार आहे. त्यामुळे ही खूप सुंदर संधी आहे तरुण मराठी भाषक लेखिका आणि लेखकांसाठी. पण निवड झालेल्या 12 लेखकांनाच ही फेलोशिप मिळणार आहे हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर वयोमर्यादा सगळ्यात महत्त्वाची आहे. तर 15 ऑगस्ट 2025 रोजी वयाची 35 वर्षे पूर्ण आहे किंवा त्यापेक्षा कमी. ओके, सो त्यांनी ते दिलेलं आहे की 35 वर्षापर्यंत असलेल्या लेखकच ह्याच्यात करू शकतात. म्हणजे साधारण 18 ते 35 वयोगट हाच या फेलोशिपसाठी एलिजिबल असणार आहे. सो हे लक्षात ठेवा, तुमचं वयोगट नक्की लक्षात ठेवा आणि मगच अर्ज करा. आता मी या वयोगटात बसत नाही, त्यामुळे मी इथे अर्ज करू शकत नाही. त्यांचा उद्देश तरुण लेखक आणि लेखिकांना प्रोत्साहन देणे हाच आहे. ओके, याच्यामध्ये आता तुम्ही म्हणाल की माझं पुस्तक प्रकाशित झालेलं आहे तर मी करू शकतो का? करू शकता. एखादा विचारेल की माझं पुस्तक मी एकदाही लिहिलेलं नाही आहे तर मग मी ह्याच्यासाठी अर्ज करू शकतो का? तर करू शकता. तुमचा फक्त वयोगट याच्यामध्ये बसला पाहिजे. ऑनलाईनच अर्ज आहे, त्याची पण मी प्रक्रिया आता इथे पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, त्यामुळे सगळं बघा. आता महत्त्वाच्या तारखा ह्या सगळ्यांनी लक्षात ठेवा. खूप जण व्हिडिओ उशिरा बघतात, उशिरा बघितला तर मग तुम्ही फेलोशिपसाठी एलिजिबल होणार नाही. वेळेत सगळ्या गोष्टी तुम्हाला या चॅनलवर आपल्या कळल्या पाहिजेत असं मी सगळ्यांना सांगते. त्यामुळे आपला Whatsapp channel आहे तो पण तुम्ही जॉईन करा, म्हणजे सगळ्या महत्त्वाच्या तारखा तुम्हाला कळत राहतील आणि तुम्ही वेळेत वेळेत व्हिडिओ बघा. तर Whatsapp चॅनलची लिंक आपल्या ह्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे. समजा तुम्हाला Whatsapp चॅनलची लिंक नाही मिळाली तर मला कमेंट करा की मॅडम मला Whatsapp चॅनलची लिंक द्या, मी तुम्हाला लिंक सेंड करेल. ओके, तर महत्त्वाच्या तारखा कुठला, या फेलोशिपसाठी अर्ज करण्याची शेवटची सबमिशन कालावधी कधी आहे तर 15 ऑगस्ट ते 12 ऑक्टोबर. तर मी हा व्हिडिओ आहे नोव्हेंबरमध्ये सप्टेंबरमध्ये करते आहे. ओके, तर तुम्हाला 12 ऑक्टोबरपर्यंत म्हणजे अंतिम तारीख जी आहे ती ही आहे 12 ऑक्टोबर 2025. 12 ऑक्टोबर नंतर ते कुठलेही अर्ज स्वीकारणार नाही, त्यामुळे ही तारीख तुमच्याकडे महत्त्वाची आहे. ओके, 12 ऑक्टोबर नंतर पुढे काय होणार, एकदा तुम्ही अर्ज केल्यावर तुमच्या अर्जाची छाननी आणि निवडक उमेदवारांच्या ऑनलाईन मुलाखती होणार आहेत. त्या कधी चालू होणार आहे? 13 ऑक्टोबर ते 20 नोव्हेंबर. एका महिन्यामध्ये तुमच्या ह्या सगळ्या सॉरी, हे 7 दिवसांमध्ये सगळ्याच्या मुलाखती ऑनलाईन मुलाखती होणार आहेत, हे लक्षात ठेवा. त्यामुळे तुम्ही कुठेही असाल तरी तुम्ही अर्ज करू शकता, कारण ह्या मुलाखती ऑनलाईन असणार आहेत. त्या होणार आहेत 20 नोव्हेंबर 2025पर्यंत. त्याच्यानंतर काय की निवड झालेल्या नंतर फायनल लिस्ट लागणार आहे. जे जे निवड झाले असतील, म्हणजे जे 12 लेखक निवडणार आहेत ती कधी लिस्ट लागणार आहे? 1 डिसेंबर 2025. सो हे लक्षात ठेवा ही तारीख. म्हणजे बऱ्याचदा मला येतं, मॅडम पुढं काय होणार, आम्ही अर्ज केला आता पुढे काय होणार, तर ह्या तुमच्याकडे या तारखा आहेत त्या नोंद करून ठेवा. आणि नंतर ॲक्च्युअल फेलोशिप प्रदान सोहळा होणार आहे, तो कधी होणार आहे? 14 डिसेंबर 2025. तर याच्यात सगळी क्लिअर माहिती दिलेली आहे. सगळ्या या ज्या तारखा आहेत त्या तुमच्याकडे नमूद करून ठेवा. त्याच्यासाठी माझा असे जे व्हिडिओ येतात तेव्हा बघण्याच्या आधी तुमच्याकडे वही पेन असू द्या, म्हणजे या तारखा तुम्ही मिस करणार नाही. ओके, सो अशी ही प्रॉपर ट्रान्सपरंट प्रक्रिया आहे. तुम्हाला सगळी माहिती वेळच्या वेळी वेळ मिळत राहील. ओके, सो अशा पद्धतीने या तारखा तुमच्या झाल्यात. आता हे झाल्यावर तुमचा महत्त्वाचा प्रश्न असेल की कसा अर्ज करायचा, तर अर्ज करायची पद्धत मी तुम्हाला डायरेक्ट वेबसाईटवर दाखवते. या वेबसाईटचं मी तुम्हाला हे पण दाखवेल, लिंक पण अर्थात दाखवणार आहे. तर इथे बघा, ही वेबसाईट आहे. ही वेबसाईटची मी लिंक आपल्या डिस्क्रिप्शन आणि Whatsapp channel दोन्हीकडे देईल. ओके, तर त्या वेबसाईटवर तुम्हाला ईमेलनी आधी तुमचं जेव्हा असेल अप्लाय कराल त्यावेळेला अशी होम पेज येईल. ईमेल ॲड्रेस, पासवर्ड तो तुम्हाला विचारेल. आता तुम्ही फर्स्ट टाईमच जर अप्लाय करणार असाल तर आधी तुम्हाला रजिस्टर करायला लागेल. रजिस्टर केल्यानंतर तुम्ही इथून लॉग इन करू शकता. तर पहिल्यांदा तुम्ही डायरेक्ट ज्या वेळेला पेज ओपन कराल त्यावेळेला तुम्हाला ईमेल ॲड्रेस येईल आणि ईमेल लॉग इन करायला सांगतील. त्यावेळेला रजिस्टर करायचं. रजिस्टरमध्ये पण तुमची जस्ट बेसिक माहिती आहे बघा, फर्स्ट नेम, मिडल नेम वगैरे या सगळ्या गोष्टी रजिस्टर करायच्या आणि रजिस्टर झाल्यावर तुम्ही लॉग इन करू शकता. तर इथे पण त्यांनी दिलं आहे बघा एज किती आहे. ओके, या एजमध्ये असाल तरच रजिस्टर करा, नाही तर करू नका, नाही ते रिजेक्ट होईल नाही तर. ओके, सो रजिस्टर इथे तुम्ही केलं की त्याच्यानंतर तुम्ही लॉग इन करणार. इथून लॉग इन केल्यावर पुढचं तुम्हाला ही आहे पूर्ण अर्ज प्रक्रिया. तर अर्ज प्रक्रिया खूप काळजीपूर्वक ऐका, मी सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये सांगत आहे, तुम्हाला अशी माहिती बाकी कुठल्याही चॅनलवर मिळणार नाही. ओके, तर सगळ्यात पहिले तुमचं नाव. ओके, आता याच्यामध्ये त्यांनी मराठीत दिलंय तर तुम्ही मराठी इंग्रजीत दोन्हीमध्ये तुमचं नाव लिहू शकता. नंतर मधले नाव, तुमचं मिडल नेम, आडनाव. आता हे स्टार जे आहेत ते मॅन्डेटरी आहेत, म्हणजे कंपल्सरी तुम्ही भरायचे आहेत. त्याच्यानंतर email, mobile number, WhatsApp number भरायचं असेल तर भरा, नाही भरला तरी चालेल. हे जे रेड मार्क जे आहेत ना, रेड मार्क फील्डवाले, हे तुम्हाला कंपल्सरी इथे भरायचे आहेत. त्याच्यानंतर तुमची जन्मतारीख, लिंग, रक्तगट, कुटुंबाचे एकूण उत्पन्न, असं हे पण मॅन्डेटरी आहे. बरेच जण म्हणतील की याची काय गरज आहे, तर फेलोशिपसाठी काही बऱ्याचदा ह्या गोष्टी टाकाव्या लागतात, सगळ्याच ह्याच्यात, इथेच नाही सगळीकडे टाकावे लागतात. तर ह्या गोष्टी तुम्ही टाका. त्याच्यानंतर आणखीन काय टाकायचं तर तुमचा पत्ता, जनरल कुठलं तालुका वगैरे, पिनकोड करेक्ट टाका. बरेच जणांना पिनकोड माहीत नसतो, तर जरा नीट बघून तुम्ही पिनकोड, जर तुम्ही लहान म्हणजे 18-19 वर्षाचं कोणी कॉलेज बघणारी कॉलेजची मुलं असतील तर त्यांनी करेक्ट पिनकोड तुम्ही जिथं राहता तुमचा जो घरचा ॲड्रेस आहे तिथलाच टाका. समजा तुम्ही दुसऱ्या शहरात असाल, शिक्षण घेत असाल, तरीही तुम्ही तिथला न टाकता, म्हणजे समजा तुम्ही पुण्यात कुठल्या कॉलेजला असाल तर तिथला न टाकता तुमच्या घराचाच टाका पिनकोड आणि पत्ता. होय का? शैक्षणिक तपशील म्हणजे तुम्ही आत्ता विद्यार्थी असल्यास तुम्ही कुठल्या कॉलेजमध्ये आहे, कुठल्या विद्यापीठामध्ये आहे, तुम्ही आत्ता काय करताय त्याच्याबद्दल माहिती. समजा तुम्ही विद्यार्थी नाही आहे तर तुमचं आत्ता काय आहे शैक्षणिक स्वरूप, तर त्याचीही माहिती इथे तुम्हाला टाकायचं आहे. तुमचा व्यवसाय, नोकरी काय असेल तर त्याची माहिती इथे टाका. ओके, आणि त्याच्यानंतर आणखीन माहिती ही सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. ओके, पहिल्या तीन तर गोष्टी तुम्हाला कळूनच जातील, माहिती, पत्ता, पण उमेदवाराची दुसरी माहिती ही सगळ्यात महत्त्वाची आहे. ह्याच्यावरच तुमचा अर्ज, तुमचं सिलेक्शन होईल की नाही हे कळणार आहे. ओके, सो सगळ्यात पहिले तुमचे कोणतेही पुस्तक यापूर्वी प्रकाशित झाले आहे का, होय नाही, ही माहिती खरी द्या. ओके, पुस्तक प्रॉपर पब्लिश झालं असेल तरच द्या, नसेल झालं, आता तुम्ही समजा दिवाळी अंकात वगैरे लिहित असाल तर त्याच्यात ते तुमचं प्रकाशन होत नाही. तुमचं वैयक्तिक जर प्रकाशित झालं असेल तरच होय लिहा, नाहीतर नाही लिहा. तुम्ही कुठल्या प्रकारात साहित्य लिहिणार आहात, आता हे मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं आहे की पहिल्या व्हिडिओच्या सुरुवातीला, त्यातलं एक गोष्ट तुम्ही इथे निवडू शकता. आता इथे तुम्ही म्हणा बरेच जण कवी आहेत, तर कविता हा प्रकार याच्यामध्ये नाही आहे हे लक्षात ठेवा. ओके, बाकी सगळं चालेल, कविता हा प्रकार नाही आहे. त्याच्यानंतर प्रस्तावित लेखनाविषयी सारांश जोडावा. तुम्ही आता हा जो प्रकार निवडणार आहे, समजा मी नाटक निवडलं तर मी कुठल्या प्रकारचं नाटक लिहिणार आहे त्याच्याविषयी तुम्हाला फाईल जोडायची आहे. तर ती फाईल काय आहे, त्या फाईलमध्ये तुम्ही 500 शब्दांपर्यंत तुम्ही जो लेखन प्रवास लिहिणार आहात, समजा मला आता बालसाहित्य लिहायचं आहे, ओके, तर माझ्या पुस्तकात मला माहिती आहे की मला बालसाहित्यामध्ये साधारण 20 कथा लिहायच्या आहेत, तर मग मी इथे काय लिहील, 500 शब्दांमध्ये त्या बालसाहित्य प्रकाराबद्दल लिहील की मी लहान मुलांसाठी आजकाल मराठी पुस्तकं नसतात, तर छान चांगली चांगली पुस्तकं लिहिण्यासाठी मुलांसाठी मला बालसाहित्य हा प्रकार निवडायचा आहे. त्याच्यामध्ये मी लहान मुलांना रंजक आणि आवडतील अशा कथा मी लिहिणार आहे. आणि थोडक्यात तुम्हाला 500 शब्दात तुम्ही जो साहित्य प्रकार निवडला आहे त्याच्याविषयी लिहून एक फाईल बनवायची आहे आणि ती फाईल PDFच स्वरूपात पाहिजे, वर्ड फाईल अटॅच करायला जाऊ नका. ओके, तुम्ही जो साहित्य प्रकार निवडाल तो फक्त PDF file थ्रूच इथे अटॅच करायचा आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात आली आहे. त्याच्यानंतर दुसरा नमुना प्रकरण जोडावे. आता मी बालसाहित्य हा प्रकार निवडला आहे तर त्या एखादी मी कथा समजा 20 कथा मी लिहिणार आहे, त्याच्यातली एक कथा मी PDF स्वरूपात इथे मी जोडायची आहे. ओके, सो 2000 शब्दांपर्यंत बालकथा मी लिहून इथे जोडू शकते, तर ती पण PDF स्वरूपातच आपल्याला जोडायची आहे. ओके, सो ही लक्षात आलं. इथे मी समजा आता उदाहरणच सांगते, बालसाहित्य झालं, इथे मी बालसाहित्य का लिहिणार आहे याच्याविषयी एक फाईल इथे जोडणार आहे. हे झालं. त्याच्यानंतर बालसाहित्य निवडले, त्याच्यातलं एक कथा मी 2000 शब्दांपर्यंत लिहून याच्यामध्ये, आता तुम्ही इथे म्हणाल 2000 शब्दांची लिहायची का नाही, कमीत कमी 500 ते 2000 पर्यंत तुम्ही कथा लिहून तिथे द्या. थोडक्यात तुम्हाला इथे सॅम्पल, तुमचं लिखाणाचं सॅम्पल इथे तुम्हाला सिलेक्ट करून अटॅच करायचं आहे आणि त्यांना सबमिट करायचं आहे. हे झालं. हे दोन फाईल तुमच्या ह्या अर्ज करण्याच्या आधी रेडी पाहिजेत. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न, हे तुमची मेंटॅलिटी ओळखण्यासाठी त्यांनी केलंय की तुमचे 3 आवडते मराठी लेखकांची नावं सांगा आणि तुमच्या जीवनावर त्यांचा कसा परिणाम झालाय हे स्पष्ट करा. सो हा एक जनरल त्यांनी प्रकार त्यांनी प्रश्न विचारला आहे, तो पण तुम्हाला 300 ते 500 शब्दात लिहून इथेच लिहायचा आहे. ओके, मला आता समजा बालसाहित्य मी लिहिणार आहे, मला बालसाहित्य आवडते आणि माझे आवडते 3 लेखक आहेत. आता इथे मी त्यांची नावं लिहिल. पहिला कुठला लेखक बालसाहित्याशी निगडीत 3, सो असे 3 लेखक लिहिणार. आणि या लेखकांचं मला का आवडतं, मी लहानपणापासून यांचं वाचत आले आहे, यांच्या कथा मला आवडतात, याबद्दल मी 300 ते 500 शब्दात इथेच डायरेक्ट लिहिणार. इथे कुठलेही PDF तुम्हाला अटॅच करायचं नाही आहे. इथे बघा, तुम्ही जसं जसं लिहित जाल ना, इथे तुम्हाला वर्ड काउंट लगेच समजेल, त्यामुळे ते काही प्रॉब्लेम नाही आहे. हे झाल्यावर पुढं काय तुमचा, आता ही योजना कुठली आहे तर शरद पवार पाठ्यवृत्ती योजना. ओके, आता या फेलोशिपमध्ये, या फेलोशिपचं नाव हे आहे, शरद पवार मी तुम्हाला वेबसाईट देणारच आहे, त्यामुळे तुम्हाला काही त्याचा प्रॉब्लेम येणार नाही. तर या फेलोशिपमध्ये तुम्ही का सहभागी होऊ शकतात, तर त्याच्याबद्दल तुम्हाला इथे लिहायचं आहे. आलंय लक्षात? तर या सगळ्या गोष्टी तुम्ही इथे लिहू शकता. हे पण 200 शब्दात लिहायचं आहे की या योजनेत तुम्हाला का सहभागी व्हायचं आहे. त्याच्यानंतर याबद्दल तुम्हाला कसे कळले, आता तुम्ही माझ्याच याच्यावर ऐकताय आज, म्हणजे writersheetal YouTube channel, तर इथे तुम्ही सामाजिक माध्यम हे निवडू शकता आणि म्हणजे माझ्या थ्रू कळलंय म्हणून हे करू शकता. त्याच्यानंतर अटी नियम वगैरे इथे तुम्ही जस्ट क्लिक करून वाचा, ते निवडा आणि सेव्ह करा. सो अशा पद्धतीने तुम्हाला हे दिलं आहे. हा अर्ज करायचा आहे. हे बघा उमेदवाराचे. सो हे सगळं भरल्यावर तुम्हाला मेल, तुम्ही जो मेल ID दिलाय तिथे तुम्हाला मेल येऊन जाईल की तुम्ही अप्लाय केलं आहे. ओके, आणि त्याच्यानंतर जर तुमचं निवड झाली तर तुम्हाला मेल येईलच की तुमची निवड झाली आहे आणि तुम्हाला याच्यासाठी सिलेक्ट झालं आहे. तर त्याच्यानंतर मी जसं सांगितलं, एकदा तुम्ही अप्लाय केल्यानंतर हे बघा 12 ऑक्टोबरपर्यंत तर सगळेजण अप्लाय करतायत. त्याच्यानंतर 12 त्या कालावधीत जर तुमचं निवड झालं असेल ना, तर तुम्हाला 13 ऑक्टोबर ते 20 नोव्हेंबरपर्यंत त्या मुलाखती चालणार आहेत. त्यामुळे एक महिना जो कालावधी त्यांनी ठेवलेला आहे तो निवड झालेल्या लेखकांना मेल करणे किंवा WhatsApp किंवा कॉल येईल, ते तुम्हाला कळवतील की तुमची निवड झाली आहे की नाही. जर तुम्हाला काहीच मेल नाही आला, काहीच रिप्लाय नाही आला, तर याचा अर्थ तुमची निवड झाली नाही. ज्यांना ज्यांना मेल किंवा मेसेज किंवा ईमेल येईल त्यांचीच निवड झालेली असेल. तर ह्या तारखेमध्ये तुम्हाला कळून जाईल. आणि ज्यांची निवड झाली आहे, समजा तुम्हाला काही नाही आलं तर 1 डिसेंबरला आपण ती पूर्ण लिस्ट पण पब्लिश करू, जी तुम्हाला मी WhatsApp चॅनलवर पण डिस्प्ले करेल. सो तुमची निवड झाली की नाही हे तुम्हाला 1 डिसेंबरला 100% कळूनच जाणार आहे. सो या सगळ्या गोष्टी तुम्ही तुमच्याकडे नोंद करून ठेवा. या बऱ्याच मी अप्लाय कसं करायचं वगैरे सगळं सांगितलं आहे. ओके, हे बघा ॲप्लिकेशन ID वगैरे पण येतो इथे ज्या वेळेला तुम्ही अर्ज करता. याच्याशिवाय तुम्हाला आणखीन माहिती हवी तर इथं पण त्यांनी नंबर दिला आहे अर्जाच्या, इथे पण तुम्ही संपर्क करून त्यांना डाऊट विचारू शकता. काही गोष्टी मलाही माहिती नसतील पण मग या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. सो अशा पद्धतीने आता वेबसाईट तुम्हाला दाखवते कुठे ह्याची सगळी आणखीन माहिती आहे. ओके, आणि मी जसं म्हणलं ना, निवड झालेल्या लेखकांना खूप मोठ्या लेखकांकडून मार्गदर्शन मिळणार आहे. तर तुम्ही जस्ट इथे नावं वाचा, भालचंद्र नेमाडे, रंगनाथ पठारे, माधव गाडगीळ, महेश एलकुंचवार. ओके, ही सगळी मोठी नावं आहेत सध्या साहित्यामधली, तर यांच्याकडूनही मार्गदर्शन मिळणार आहे. तर ही फेलोशिप कोणाची आहे? ही फेलोशिप आहे शरद पवार इन्स्पायर फेलोशिप. हे बघा, Sharad Pawar inspire fellowship. त्यांनी ॲग्रिकल्चर, लिटरेचर आणि एज्युकेशनसाठी ते देत आहेत ही फेलोशिप. ओके, लिटरेचर, आपण लिटरेचर बघणार आहोत, तर लिटरेचर हे मी ऑलरेडी लॉग इन केलं होतं, त्यामुळे इथे असं दिसत आहे. अदरवाईज तुम्हाला होम पेज हे असं दिसणार आहे. तर इथे तुम्ही वाचून घ्या, तुम्हाला काही माहिती अजून आणखीन डिटेलमध्ये हवे असेल. आणि इथे हे बटन तुम्ही अप्लाय केलं की आपोआप तुम्ही इथे लॉग इन पेजवर वगैरे जाऊन रेजिस्टर करू शकता. ओके, सो ही वेबसाईटची ॲड्रेस मी दिलाच आहे. अदरवाईज तुम्ही जस्ट गुगलवर जाऊन जर टाकलं शरद पवार फेलोशिप तरी तुम्हाला हे ॲड्रेस मिळून जाईल, link. Okay, so all the best आणि जरूर अप्लाय करा. ही चांगली मोठी संधी आहे. मागच्या वर्षी पण काही जणांना फेलोशिप मिळाली होती फेलोशिप, तर तुम्हालाही इच्छा असेल तर याला अप्लाय करू शकता. Thank you and all the best.